हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा वार सांगते, आजचा वार आहे शनिवार. खूप ऊन लागते आहे, उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत. रुद्रांशची एक्झाम पंधरा तारखेपासून सुरू झाली आणि एक्झाम म्हटलं आणि असं पण शाळेत रुद्रांशला ओरली असं तुम्ही काही पण विचारा, सगळं काही सांगेल, ए टू झेड सगळं काही सांगेल. पण त्याला लिहायचं म्हटलं, एक दोन जरी अशा ओळी लिहिल्या किंवा एक दोन जरी अक्षर लिहिलं तरी त्याचा हात दुखते, हे चाललंच असतं. म्हणजे त्याला लिहायचंच नसतं, लिहायच्या नावाने इतका कंटाळा करतो. आणि आता एक्झाम आहे तरीसुद्धा अभ्यासाचं अभ्यास करतात, पाहिजे तेवढं तर करत नाही पण थोडंफार करतात. आणि मुलं कसं आता त्यांचं वय पण नाही आहे, सगळं खेळायचंच वय आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मागे लागून काही फायदा नाही, त्यांना जसं वाटते तसं करतात. पण हीच वेळ असते की आपण मुलांना अभ्यासाची सवय लावायला पाहिजे. मोठा दिवस आला त्यामुळे सकाळचे नऊ लवकर वाजत नाही, तर रुद्रांशला शाळेत जायच्या आधी माझी बरीच अशी कामं होऊन जातात, म्हणजे टोटली सगळीच कामं होऊन जातात. तर मी इथे देवपूजेचं साहित्य घासून घेतलं, तर ते आता पुसून घेते, म्हणजे पूजा करायच्या आधी पाणी गळायलाच होतं, तर मी पुसून घेतलं आणि पूजेला मांडलं. तर इथे मी ना भय भैया पावडरनी जे आपले पूजेचे साहित्य आहेत, तांब्याचे, पितळेचे भांडी भैया पावडरनी स्वच्छ करते. इतकंच काय तर जे ॲल्युमिनियमची जर्मनची भांडी असतील तीसुद्धा भैया पावडरनी इझिली निघून जातं कमी मेहनतीमध्ये. सकाळची कामं झाली तर दिवस इतका मोठा लागतो ना. तर इथे माझी देवपूजा झाली, तुळशीला पाणी देऊन झालं, दारात रांगोळी काढून झाली, जी माझी नेहमीची रांगोळी आहे ती. तर अशा ह्या काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतो. आणि आता स्वयंपाक करता करता मी बटाटेसुद्धा शिजवले, म्हणजे बटाटे शिजवायला ठेवले. तर आज मला ना साबुदाणा आणि बटाट्याच्या कुरड्या करायच्या होत्या. उन्हाळा आला की प्रत्येक गृहिणीला काही ना काही बनवायचं असते, तर मी साबुदाणा आणि बटाट्याच्या चकलीपासून वाळवण पदार्थ बनवायला सुरुवात केली आणि चकल्या संपल्यासुद्धा होता. रुद्रांशला भरपूर रुद्रांशला खूपच आवडतात आणि बरेच असे पदार्थ आहेत की तो खात नाही, मोजकेच खातो, त्यामुळे मला त्याच्या आवडीचे आधी म्हणजे त्याच्या आवडीला आधी महत्त्व द्यावं लागते. कुकर छोटे असल्यामुळे मी दोनदा बटाटे शिजवले आणि जास्त जेव्हा कधीतरीच मोठ्या कुकरचा उपयोग पडतो, नेहमी पडत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे छोटाच कुकर आहे. आणि माझ्याकडे कुकर आहेत ते गावाला आहेत, लग्नामध्ये मला बराच असा सामान पडला तर तो सामान सगळा गावाकडेच आहे, इथे आणलं ते फक्त मोजकं आहे आणि नंतर जसं काही वस्तू लागेल तसे इकडे घेतलं, त्याच्यामुळे इथे जरा सामान दिसतो, नाहीतर सुरुवातीला मी थोडंसंच सामान आणलं होतं. बटाटे सोलतच होती आणि इतक्यात नळ पण आलं, तर प्यायचं पाणी भरलं. तर एका वेळेसच किती कामं पडतात, तर सगळं बघून आपल्याला करावं लागतो, कारण आपण आपल्या घरामध्ये एकच आहे, एकच व्यक्ती असेल तर सगळं बघूनच कामाचं नियोजन करावं लागतं, कारण मदतीला आपल्या तर कोणी नसतं की येईल आणि मदत करेल. दोन किलो बटाटे होते आणि त्या मानाने मी साबुदाणा रात्रीच भिजत ठेवला होता, तर साबुदाणा छान असा आपला भिजला. बटाट्याची साल पण काढून झाली आणि इथे मी बटाटा बारीक करायला किसणीने बटाटा किसून घेस घेणार, म्हणजे बटाटा किसला ना तर अजिबात गुठळ्या पडत नाही. आता आपल्या आपल्या वेगवेगळ्या पद्धती असतात, कोणी काय करतो कोणी काय करतो, तरी मी किसणीनेच बटाटा किसून घेते आणि सारखा आपला एकसारखा होतो मस्त. तर अशा प्रकारे मी साबुदाणा आणि बटाट्याच्या कुरड्याचं करून घेते आणि याच्यामध्ये लाल तिखट आणि उपवासाचं मीठ टाकलं आणि फक्त जिरे टाकलं, एवढंच टाकलं आणि छान मिक्स करून नंतर वरती सुकवायला घेऊन जाणार. ज्यावेळेस रुद्रांश लहान होता त्यावेळेस मी बनवत होती, तर काय करत होती, एकदम पहाटे उठून सगळी कामं करून नंतर रुद्रांश झोपून उठायच्या आधी मी हे सगळं करून बसत होती, म्हणजे करून मोकळं व्हायचं. नाहीतर तो उठला ना तर त्यालाच करायचं असायचं आणि मला पण करू देत नव्हता आणि स्वतः पण करत नव्हता आणि इतका डोका खात होता. आणि लहान मुलं तसेच असतात, त्यांनाच करायचं असते. आणि रुद्रांश तर त्याहूनच हट्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही बरेच असे कामं तो टाइमपास करते, तर आम्ही त्याच्या त्याच्या आधीच करून घेतो. बघू शकता इथे लाल तिखट, जिरं आणि उपवासाचं मीठ हे सगळं चवीनुसार टाकलं, साबुदाणा बटाटा मिक्स केला आणि आता वरती जाऊया चकल्या पाडायला. तर स वरती गेल्यानंतर बघू शकता तुम्ही इथे भरपूर असे काय काय सुकवले आहेत. तर घरमालकांची सुकवले आहेत आणि बाजूवाली ताई आहे तिने पण आज बटाट्याचे चिप्स केले, मी कुरड्या केल्या. आणि आता एक एक पदार्थ करायचं जसं आपल्याला सोयीस्कर होईल तसं तसं, कारण आपल्या घरामध्ये आपण एकटेच आहोत, मुलांना सांभाळत घरचे कामं करत आणि एका दिवशी दगदग न करता थोडं थोडं केलेलंच बरं असते. आईकडे आम्ही दोघीजणी होतो, आई आणि मी. माझं लग्न व्हायला होतं त्यावेळेस, तर आई मला भरून देत होती अशा साच्यामध्ये आणि मी फक्त चकल्या किंवा कुरड्या पाडायचेच काम करत होती. तर असं मदतीला दोन व्यक्ती असेल तर झटकीपट होतो आणि एकट्याने म्हटलं तर जरा टाईमच लागतो, कारण हे कामं पाच दहा मिनटात होणारे नाही आहेत, जरा आरामातच करायचे आहेत. आता उन्हाळ्याचे दिवस आले आहेत त्यामुळे ऊन पण लागते आणि रुद्रांशला नऊला शाळेत सोडलं तर जवळपास आता साडेनऊ तर झालेच होते मला आणि अर्धा पाऊण तास तर कुरड्या बनवायला लागलेच. उशिराने उठले रुद्रांशचे पप्पा, तर कपडे तसेच आहेत, कपडे धुवायचे आहेत, थोडेसे चहा नाश्त्याचे भांडे आहेत. भांडे तर मी रात्रीचे रात्रीच घासते, तरीसुद्धा आता चहा नाश्त्याचे भांडे आहेत ते करायचे आहेत. मी म्हटलं ऊन भरपूर होते तर कुरड्या आधी बनवूया, नंतर घरातली कामं काय सावली तर करायची आहे तर ते नंतर करता येतील. तर इथून जाऊन पुढे बाथरूम वगैरे पण क्लीन करायची आहे मला, कारण ना टाईल्स लावली आहे तर रोज रोज क्लीन करावंच लागतं, रोज नाही तर एक दिवसाच्या नंतर तर क्लीन करावंच लागतं. आणि अस्वच्छता असेल तर आपल्यालासुद्धा आवडत नाही, स्वच्छताच पाहिजे. तर इथे माझ्या कुरड्या बनवून झाल्या आणि मी चालली आता खाली. आणि वारा पण इतका येत होता, सगळे हे प्लॅस्टिक उडून जात होते. एकदा तर सगळे उडून गेले आणि परत त्यांना बनवलं. आता आली मी खाली आणि गुरुवारच्या दिवशी मी ह्या कुरड्या बनवल्या होत्या, तर गुरुवार असल्यामुळे दुपारच्या वेळेला मग हे शकरकंद होते म्हणजेच रताळे होते ते बॉईल करायला ठेवले.
खाशील का शकरकंद? लालवाले दिसतच नाही आता, पांढरेवालेच भेटले.
आणि हे पांढरेवाले जे असतात ना व्हाईट कलरचे ते इतके गोड नाही लागत, जे लाल कलरचे रताळे असतात ते खूप छान लागतात गोड आणि चविष्टसुद्धा लागतात.
कच्चा खा रहा है कि अच्छा लग रहा, अच्छा लगता है? खा रहा है दादा? मैं अच्छे से धो के लाती हूँ ना.
भांडे आणि कपडे धुवायच्या आधी मी टाईल्स घासून घेते, म्हणजे टाईल्सला हार्पिकने सगळं हार्पिक बाथरूम क्लीनर हे सगळं लावून देते, थोडं थोडं घासून घेते. त्याच्यानंतर माझे कपडे आणि भांडे होईपर्यंत ते स्वच्छ होत राहील, कारण पाच दहा मिनटं जर आपण असं लावून ठेवलं तर एकदम स्वच्छ होतं असं मला वाटते. तर मी पाच दहा मिनटाच्या आधी लावून ठेवते, म्हणजे अर्धा पाऊण तास तर जाणार मला कपडे आणि भांडे घासायला वेळ लागणार. त्यामुळे मी म्हटलं आधी बाथरूमला लावून घेऊया, तोपर्यंत ते स्वच्छ होत राहील आणि नंतर कपडे धुतलेल्या पाण्याने टॉयलेट बाथरूम स्वच्छ घासून घ्यायचं. आमचंच टॉयलेट आणि बाथरूम एकदम कंबाईन आहे. कपडे पण रोजचीच होती, जास्त नव्हती धुवायची. आणि वरून हे पण काम होतं, घरातले पण कामं होतेच म्हणा, आणि वाळवण रेसिपी पण बनवायची होती आणि परत अजून कशाला कपडे काढायचे म्हणून थोडक्यातच मी कपडे काढले. म्हणजे जे रोजचेच होते आपले तेच कपडे होते. कारण आपण आपली तब्येतसुद्धा जपलं पाहिजे. नुसतं करायचं म्हणून करायचं, नंतर दुखणं अंगावर काढत बसायचं हे पण योग्य नाही आहे. तर आपण आपली तब्येत बघून आपल्याला जेवढं काम झेपेल तेवढं बघूनच आपण घरातली अशी कामं करायची, नाहीतर गृहिणीला सगळं काही करावं लागतो आणि अशा वेळेस मग आपलं दुखणं अवघड होऊन जातो. मला तर दुखणं म्हटलं तर कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही आहे, पण कमरेचा त्रास आहे. लग्नाच्या आधी तर अजिबात कुठलाच त्रास नव्हता, पण हे डिलेवरी झाली आणि त्याच्यानंतर कमरेचा त्रास झाला. कारण मला थोडंसं प्रॉब्लेम पण झालं होतं त्याच्यामुळे. कारण आपण ना कसं करतो, काही दिवस आराम करतो. मी डिलिव्हरी झाल्यानंतर मी जास्त दिवस काही आराम केले नाही. दीड महिन्यापासून सगळं काम करायला लागले, म्हणजे आमची तिघांची कामं करायला लागली. छोट्या मुलाला सांभाळून मी एकटीनेच रुद्रांचा सांभाळ केला. आम्ही भरपूर लांब राहत होतो आणि एवढ्या लांब काही माझ्याकडचे किंवा सासरेकडचे कुणीच येणार नव्हते आणि येऊ पण शकत नव्हते. त्याच्यामुळे मग मी एकटीने सगळं केलं. तर तेच आता सगळं दुखणं निघतो. पण कपडे पण सुकवून झाले. सगळ्यात आधी मी भांडे घासले, त्याच्यानंतर कपडे धुतले, कारण भांड्याचा पसारा निघाल्यानंतरच कपडे धुवायला जमते. तिथे खूप कंजेस्टेड जागा आहे, जिथून मी कपडे भांडे घासते तिथून पण घासून घेत.
आता काल बनवलेल्या कुरड्या आहेत, आजसुद्धा उन्हात टाकलं आणि आता बस डबे घासून फुसून ठेवलेले आहेत. तर डब्यामध्ये भरायचीच आता वा वाट आहे. तर हे साबुदाणा बटाट्याचे चकल्या आहेत. अर्ध्याहून तर रुद्रांशनेच खाल्ले, बऱ्याच असे खाल्ले, न तळता त्यांनी खाल्ले. तळले पण खातो साबुदाणा बटाट्याचे चकल्या, पण कच्चे त्याला जास्त आवडतात. चिप्स तर तो तळले अजिबात खात नाही आणि फिंगर पण तळले अजिबात खात नाही, कच्चेच खातो. त्याने तर मागे हा डबा पण ना त्याने कच्चाच संपवला. बाहेर पण असं बसले बसला असेल ना तर डब्बा घेऊनच बसतो. त्याला प्लेटामध्ये घे म्हणेल ना खायला तर नाही, डब्बा घेऊनच बसतो आणि जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत तो खाऊन बसतो. तर थोडेसेच चिप्स केले, अजून करायचे आहेत, जस्ट आता सुरुवात झाली. आणि बटाटे पण ह्या वर्षी महागच आहेत. आता प्रत्येकाकडे कशी किंमत आहे माहीत नाही, आमच्याकडे वीस रुपये किलो बटाटे आहेत. चला तर मग आता भरण्यांमध्ये चिप्स कुरड्या भरून घेते.
चिप्स ठेवायला मी प्लॅस्टिकच्या डब्याचा वापर करते आणि खूप मोठा आहे हा प्लॅस्टिकचा डब्बा. सुरुवातीपासूनच मी ह्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये चिप्स ठेवते, कारण प्लॅस्टिकचा डब्बा एकदम टाईट होतो, हवा जात नाही आणि पावसाळ्यामध्ये वगैरे असे नरम पडत नाही, चिप्स जसेच्या तसे राहतात.
आणि जर्मनच्या किंवा ॲल्युमिनियमच्या ह्या डब्यामध्ये मी कुरड्या ठेवल्या. तर मागच्या वर्षीसुद्धा ह्या डब्या भरूनच मी कुरड्या केल्या होत्या, तर त्या आता संपून गेल्या, अजिबात एक पण नाही आहे, सगळे रुद्रांशने संपवल्या. कच्चे पण तेवढेच खातो आणि तळूनसुद्धा तेवढेच खातो. सकाळच्या वेळेला डबे घासून घेतले, उन्हामध्ये सुकवले, छान सुकले. त्याच्यानंतर मी आता कुरड्या पण सुकल्या, चिप्स पण सुकल्या, तर आता मी डब्या डब्यामध्ये ठेवून देते. आणि डब्बेसुद्धा एकदम न घासता असे जसे जसे मोकळे होतात तसे तसे मी एक एक करून डबे घासते, म्हणजे आपल्यालाच तेवढं सोपं जातो.
थोडेसेच झालेले आहेत. मागच्या वर्षी तर हा एवढा मोठा डब्बा दिसतो ना, ह्या डब्याभर बनवल्या होत्या, कच्च्या पण आणि तळून पण खाल्ल्या. आणि उपवास वगैरे मी आता मधात सोडली होती तर मी काही खाल्ली नाही, पण रुद्रांशनीच बऱ्याच खाल्ल्या, त्याला आवडतात. आणि बऱ्याच वस्तू तो खात नाही, आवडीच्या एक दोन वस्तू खातो, तर मी त्याच्यासाठी तर आवर्जून करते.
दुपारी एक डांगर आहे तो कापला होता, तो खाल्ला, तो गाईला नेऊन देते. बाजूचे जे दादा आहेत ते प्लॅन्टवर जातात आणि तिथूनच ते देतात, आम्हाला पण त्यांनी दिलेला आहे.
बघा तळले, आता बनवलेले साबुदाणा आणि बटाट्याचे चकल्या आणि चिप्स छान असे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
तर असे असतात दिवसभराची कामं, उठल्यापासून तर झोपेपर्यंत सारखी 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 कामं लागलेली असतात. मुलं शाळेत गेली तरीसुद्धा आराम नाही राहत, थोडंफार आपली जी काही कामं असतात उरली सुरली ते पण करावी लागतात. आणि आता उन्हाळी वाळवण रेसिपी बनवायला त म्हणजे बनवायला आपण स्टार्ट केलं तर ते अजून एक कामं वाढलेले आहेत. तर बरेच असे कामं असतात गृहिणींना, भरपूर दिवस बिझी जातो, पण मदतीला कोणी असेल तर हेच कामं इझी होतात किंवा आपलं घरातील माणूस पण कधी कधी मदत करतो. आमच्याकडे तर वेळ पण नसतो आणि वेळ असली सु तरीसुद्धा त्यांना काही आवडत नाही, जे करायचं ते मीच करते. चला तर मग इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला.